श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही आणि घरातलं पण काहीच दाखवणार नाही, कारण आज मी तुम्हाला बाहेरची जी टाईल्स बसवलेली ना तर ती दाखवणार आहे की कोणती टाईल्स बसवलेली आहे. तर चला मग, आणि आता सकाळचे बरोबर 11 वाजलेले. तर इथं ही जी टाईल्स टाकलेली ना, इथं याच्या खाली पहिली व्हाईट टाईल्स होती, तर ती खूप खराब झालेली होती. तर जे टाईल्सवाले होते ना त्यांना मी म्हटलं की बसवून द्या, पण त्यांनी काही बसवली नाही. तर मी त्यांना तेव्हा म्हणत होते की तुमचे जे पैसे होतील एक्स्ट्राचे ते मी देऊन टाकेल, पण ते बसवायला तयार नव्हते. तर मग मी त्यांना एकदाच म्हटलं, त्याच्यानंतर काही त्यांना म्हटलं नाही. तर मग ही टाईल्स आहे ना तुम्हाला दिसते याच्यावरची ही, तर ही मी घरी बसवली. मी घरीच त्याला खालून सिमेंट लावलं आणि त्याच्यावरती टाईल्स चिपकून दिली. तुम्हाला दिसत असेल इथं जर त्यांनी बसवली असती तर हे व्यवस्थित कट करून घेतलं असतं, पण ते व्यवस्थित म्हणजे मी घरीच बसवल्यामुळे हे कट काही करता आलं नाही. तर इथं हे तुळशी वृंदावन टेकवलेलं आहे. इथं मी आज पूजा करून घेतली, तिथं मी रांगोळीसुद्धा टाकून. तर इथं ही टाईल्स टाकून घेतली ताईंनो, तुम्हाला दिसली असेल तर इतकी सुंदर टाईल्स टाकून घेतलेली. आणि ज्या ताईंनी माझ्या घराचा जुना व्हिडिओ बघितलेला असेल तर त्यांच्या लक्षात आला असेल, कारण हा किचनच्या समोरचा भाग आहे. आपलं जे किचन आहे ना तर त्या किचनच्या समोर पहिलं गोबा होता, तर तो गोबा काय व्हायचा आता निघल्यासारखा झाला होता आणि त्या गोब्या जे गेट आहे ना तर त्या गेटलाही थोडासा प्रॉब्लेम यायला लागला होता, त्याच्यामुळे इथे ही टाईल्स टाकून घ्यावं लागली. तर हे बघा इथे इतकी सुंदर टाईल्स टाकून घेतलेली आहे. आणि इथं समोर आहे ना तर हा एक ग्रेनाईटचा पट्टा लावून घेतला, तर त्याच्यामुळं काय होईल ते भविष्यामध्ये टाईल्स म्हणजे अशी बाहेर निघणार नाही, तर त्याच्यामुळं म्हणजे त्या ग्रेनाईटच्या पट्ट्यामुळे ती अशी पकड धरून राहील असं त्या कारागिरांचं म्हणणं होतं. तर इथं मी आज काढलेली रांगोळ आणि जो समोरचा भाग आहे ना गेटच्या समोरचा, तर हे बघा इथंसुद्धा ही फ्लोरिंग करून घ्यावं लागली, कारण जर ही फ्लोरिंग केली नसती तर तो भाग खाली गेलेला होता, तर तो भाग उंच घेण्यासाठी इथं ही समोर अशी फ्लोरिंग करून घ्यावं लागली, थोडासा उतरता भाग, कारण मग ते जर केलं नसतं तर मग गाड्या आत घ्यायच्या कशा, कारण तो भाग उंच झाला होता थोडासा टाईल्स टाकल्यामुळं, तर मग त्या गाड्या घ्यायच्या कशा आत, तर त्याच्यामुळं तिथं पण सुद्धा हे काम पण करावं लागलं. तर याच्यामध्ये बरीच इन्व्हेस्टमेंट गेली. तर हे दिसतंय तुम्हाला आमची जी गल्ली होती ना तर ती एकदम प्लेन रोड झालेला होता, पण जी पाईपलाईन केली तर त्याच्यामुळं सगळं म्हणजे रोड आहे ना तर सगळे असे उकरून टाकलेले होते. तर हे बघा तुम्हाला मी हे दाखवते एकदा टाईल्स. हे बघा इतकी सुंदर टाईल्स बसवलेली आहे आणि तुम्हाला टाईल्सचा कलर कसा वाटला हे मला नक्की सांगा. तर हे टाईल्स इथं टाईल्स बसवण्याचं कारण पण काय आहे तर हे पावसाळ्यात आहे ना याचा खूप त्रास व्हायचा जेव्हा पाऊस पडायचा ना, कारण त्या गोबात इतकं शेवाळ व्हायचं तर त्याच्यामुळेही खूप त्रास व्हायचा, त्याच्यामुळे इथं ही टाईल्स टाकून घेतली. तर चला मी तुम्हाला पलीकडची साईड, तर चला मी पाठीमागची दाखवते तुम्हाला कशी बसवली.
तर इथं हा पोचा टेकवलेला आहे आणि इथं दिसतंय तुम्हाला हा नळ. तर हे नळ आल्याच्या नंतरचा नळ आहे, म्हणजे याला जेव्हा नळ येतात तर तेव्हा याला पाणी येतं. तर इथं जो तुम्हाला नळ दिसतोय तर हा ज्या वरती टाक्या बसवलेल्या आहे ना, तर त्या टाकीतल्या पाण्याचा नळ आहे हा. तर ज्या धुण्या भांड्यावाल्या मावशी येतात तर त्या इथंच काम करतात. आणि इथं हे टोपलं हे जे भांड्या घासल्याच्या नंतर जे भांडे ठेवले जातात तर ते भांडे ठेवण्याचं इथं टोपलं, इथं खिळा ठोकून घेतलेला आहे. तर इथंच असतं हे टोपलं. तर इथं हा तो नळ आहे. तर चला मी पाठीमागची साईड दाखवते. तर इथंही अशी ही टाईल्स म्हणजे तीच बसून घेतलेली आहे ह्या पद्धतीनं. आणि जे आपली बेडरूमची खिडकी आहे, म्हणजे जी आपली छोटी बेडरूम आहे ना, माझी मुलगी ज्या रूममध्ये अभ्यास करते तर त्याच्यामध्ये दोन खिडक्या आहेत. तर ही ती एक खिडकी आहे, तर हिच्यातून पण खूप उजेड येतो. तर चला, आणि इथं दिसते तुम्हाला, इथं हे पहिले पाणी जाण्यासाठीचा पाईप होता, तर ती जाळी त्या लोकांनी तशीच ठेवली. तर आता त्याच्यावरती एक जाळी लावायची आहे, तुम्हाला आत दिसत असेल, हे बघा. तर हे बघा याच्यामध्ये तुम्हाला जाळी दिसते, तर ती जाळी तशीच ठेवली. तर आता याच्यावरतून एक अशी एवढी जाळी लावून घ्यायची, तर ती आता जेव्हा लावता येईल. आणि हे काम माझे मिस्टरच करतील घरी, कारण त्यांना हे काम पण जमतं, तर ते लावून घेतील. आता एखाद्या दिवशी जाळी आणून ठेवलेली पण ती बसवायची राहिली. आणि इथं दिसते, तर इथं हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि इथे हे गोकर्णाचं झाड उगलेलं आहे, तुम्हाला दिसतंय हे गोकर्णाचं झाड आहे. तर खूप छान झालं ते आता. आणि इथे हे गुलाबाचं झाड आहे. तर आणि जे आपले पूजा होती ना, तर जे पूजेचं फुलं असतात आणि आपण देऊन आणतो ते पाणी असतं ना, तर ते पाणी मी याच्यात टाकते. तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये फुलं आहे, त्याचं खतही होतं आणि ते आपल्या पायाखाली पण येत नाही, म्हणजे त्याची विटंबना होत नाही. तर त्याच्यासाठी मी ते इथं टाकते. तर पहिले हे असं त्रिकोणी होतं, तर हे टाईल्समुळं आता व्यवस्थित ते चौकोनी झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. पहिला असा त्रिकोणी साईज होता, त्याला असा गोल आकार होता, पण आता हे व्यवस्थित झालं. सीताफळाचं झाड होतं ना, तर त्याचे पूर्ण पानं गळून गेले, बहुतेक त्याला आता नवीन पालवी फुटणार. तर त्याचे पूर्ण म्हणजे पानाची झडती होती, हे खाली खूप सारी पानं पडलेले. तर या साईडला बी तीच टाईल्स बसवली, तुम्हाला दिसत असेल पाठीमागं. आणि इथं तुम्हाला दिसत असेल ही लिंबोणी, तर लिंबोणीला हे बघा इथं खूप सारे असे लिंब लागलेले, तुम्हाला दिसतंय का व्हिडिओमध्ये? तर हे बघा खूप सारे लिंब लागलेले आहे. आणि मी तिला आता म्हणजे जेव्हा नळ आले तेव्हा मी लिंबोणीला पाणी टाकत असते.
तर हे बघा, इथे ही कोरफड इतकी छान झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मी याच्यात जे छोटे छोटे रोपं उगतात ना, तर मी ते तोडून टाकत असते, मग ते खूप जास्त होणार. आणि इथं हे पारिजातकाचं झाड लावलेलं होतं, तर त्याचे पानं एकदम गळून गेले होते, पण त्याला ही आता नवीन पालवी फुटलेली आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, हे एकदम नवीन आलेले पानं आहे. आणि इथं हे कोरफड आणि इथं हा वेल कशाचा उगला काय माहिती, बहुतेक तो दोडक्याचा वेल आहे. हे दिसतोय तुम्हाला इथं, हा दोडक्याचा वेल आहे. मला माहीत नाही तो वेल कशाचा आहे, पण बहुतेक तो असं वाटतंय दोडक्याचा वेल आहे. तर हे बघा, इथं लिंबोणीला आता खूप सारे छोटे छोटे लिंब लागलेले आहे, कारण आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये त्याची गरज आहे. तर हे पाठीमागं लिंबोणीचं झाड आहे आणि मी जे फ्रेश एकदम कढीपत्ता तोडून आणते तर तो पण सुद्धा पाठीमागंच आहे. तर चला आता समोर जाऊ. तर हे गुलाबाचं झाड आहे ना, तर हे बघा याला हे फुलं येऊन गेलेले आहे, हे दिसतंय तुम्हाला. तर हे ना असं कट करून टाकायचं, हे तसंच नाही ठेवायचं. हे कट केलं तर याला नवीन पालवी फुटते. आणि दिसतंय तुम्हाला हे कटर आहे झाडं कापण्याचं. हे बघा, आता हे पूर्ण याला फुलं येऊन गेलेले आहे. हे दिसते तुम्हाला इथं आता ही कळी आहे, पण हे जे आहे ना याला फुल येऊन गेलेलं आहे पहिलं, तर हे असं कट करून टाकायचं, मग याला डबल नवीन पालवी फुटते. तर हे बघा इथं गुलाबाला किती छान फुलं आलेले, एकदम मोठमोठाले. हे बघा फुल किती मोठं आहे बघा गुलाबाचं, एकदम मोठं फुल आहे हे. आणि या फुलाला बहुतेक 4 का 5 दिवस झालेले आहे, त्याचे अजून पाकळ्या गळाल्या नाही. तर हे कुंड्यांमधले झाड आहे ना, हे पण इतके छान झालेले आहे आता सध्या. हे बघा तुम्हाला दिसत असेल हे झाड, याला छान फुलं आलेले आहे. आणि तुम्हाला इथं हा नळ दिसतोय का, तर हा नळ आहे ना पहिला इथं होता, इथं दिसत असेल तुम्हाला, ते त्याचा वन पडलेला आहे तिथं, तर तो तिथं होता. पण मग काय व्हायचं, इथं नळ होता ना, तर मग इकडं ह्या झाडांना पाणी येत नव्हतं. हे दिसतंय ना तुम्हाला, हे गुलाबाचं, हे आपलं स्वस्तिकच्या फुलाचं आणि हे आपलं जास्वंदाचं झाड, जे मी दररोज देवांना फुलं वाहते जास्वंदाचं, तर हे झाड आहे. तर त्याला बघा इतक्या कळ्या आलेल्या आहे त्या झाडाला, खूप साऱ्या कळ्या आहे त्याला लागलेल्या. हे बघा, तर मग ह्या झाडांना पाणीच येत नव्हतं त्या नळाचं इकडं, तर मग माझ्या मिस्टरांनी तो नळ काढून टाकला. तर इथं त्यांनी ही नळ फिटिंग केली, ती घरीच केली त्यांनी. तर जुना जो नळ होता ना, तर त्याच नळावर त्यांनी ती पाईपलाईन जोडून घेतली आणि ही पाईपलाईन त्यांनी अशी घेऊन तर इथं नळ घेतला तो. तर एखाद्या वेळेस आपल्याला जर ही टाईल्स पण धुवायची असली तर मग आपल्याला ते पाणी वापरता येतं. इथे देवांची पण छान आंघोळ झाली हो ना देव, खेळतोय तू. आणि हे टाईल्स बसवल्यापासून देवांश इतका खेळतोय इथं. आणि इथं आहे ना आता उन्हाळ्याचं बराच वेळ म्हणजे सावली असती, हे बघा खूप वेळ सावली असती, म्हणजे आम्हाला हा एक फायदा होतो, 12-1 वाजेपर्यंत याची सावली असती.
तर इथं बऱ्याचशा ताईंना प्रश्न पडला असेल की टाईल्सला खर्च लागला किती, तर बहुतेक टाईल्सला 43-44 हजार रुपये टोटल खर्च लागलेला आहे. कारण हे काम आपल्याला छोटे छोटे दिसतात पण याला खूप सारे पैसे लागतात. आणि इथं समोरचाही भाग बराचसा मोठा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर खूप मोठा, म्हणजे आमची मोठी गाडीही बसते, दोन गाड्याही बसतात आणि आपल्याला थोडीशी वापरण्यासाठी जागाही राहते, म्हणजे बराचसा पोर्च येतो समोरचा. आणि बाजूची आपली जी साईड आहे जिथं ताई धुणे भांडे करतात तर त्या साईडमध्ये बसून घेतली आणि पाठीमागं जी आहे तिथं लिंबोणी लावलेली आहे तर त्या साईडलाही बसून घेतली. म्हणजे बरेच म्हणजे खूप मोठं टाईल्सचं काम होतं, तर त्याच्यामुळं थोडेसे पैसे जास्तीचे लागले. आणि आपण जे समोर गोबं केलं ना तर त्याच्यामुळे थोडेसे म्हणजे बरेचसे पैसे वाढले. तर बहुतेक त्याला टोटल 45,000 रुपये खर्च आलेला आहे. तर हे कामं कसे आपले छोटे छोटे दिसतात पण याला खूप सारे पैसे लागतात. आणि थोडेसं बसवताना तर इथं ज्या टाईल्स बसवल्या तर त्या एकदम चांगल्या आणि थोड्याशा मागाच्या बसवल्या. तर हे कामं कसे आपण नेहमी नेहमी करत नाही. तर चला ताईंनो, तुम्हाला कशी वाटली टाईल्स मला हे नक्की सांगा.
नक्की सांगा.
तर आणि टाईल्स पण जी टाईल्स बसवलेली आहे तर त्या टाईल्सचा कलर कसा वाटला तुम्हाला हे मला नक्की सांगा. तर हे बघा. तर चला, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.